आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड शहरातील बसवेश्वर मंदिरापासून भारतीय जनता पक्षाच्या नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये सर्व उमेदवारासोबत नगराध्यक्षपदाचे उमेदवार निधी नितीन भुतडा यांनी आज रॅलीचे आयोजन केलेले होते आणि ह्या रॅलीमध्ये उमरखेड शहरातील आणि आसपासच्या परिसरातील भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी सकाळी आठ वाजल्यापासून बसवेश्वर मंदिर परिसरामध्ये जमा होऊन प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आपल्यासमोर ज्या व्हिडिओ दिसत आहे, यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील बसवेश्वर मंदिरा प्रचारासाठी निघालेला भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आहे आणि हे पदाधिकारी उमरखेड शहरामध्ये वेगवेगळ्या वार्डामध्ये जाऊन आपल्या पक्षाचा प्रचार करताना दिसत आहेत. पहा, ह्या निधी नितीन भुतडा ह्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांनी या कार्यक्रमामध्ये जमा झालेल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना एक व्हिजन दिलेलं आहे आणि त्यांनी निवडून आल्यानंतर स्वच्छता, सफाई, त्याचबरोबर सर्वात जास्त कामे करण्याचे आश्वासन देऊन प्रचाराला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवाराला प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आव्हान केलेले आहे. आणि ह्या कार्यक्रमातील ह्या शेकडो महिला पुरुष मतदार तुम्हाला ह्या प्रचारादरम्यान सामील झालेले दिसून येत असतील. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड. मग हा, तिथं काय पाहायचं?
काय बढिया.